नमस्कार, शारदास किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने झणझणीत मसाला वांग्यांची रस्सा भाजी कशी करायची हे बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी छोटे छोटे गावरान वांगे घेतले आहे. ह्या वांग्यांना भरपूर काटे असतात. आपण सुरीच्या साहाय्याने काटे काढून घेऊया आणि छोटे छोटे देठ पण कट करून घ्यायचे. बघा, अशा प्रकारे देठ कट करून घ्यायचे आणि मधोमध चार भागामध्ये वांग कट करून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे सगळी वांगी कट करून घेऊया आणि वांगे कट केल्यानंतर लगेच पाण्यामध्ये टाकून घ्यायचे, त्यामुळे वांगी काळी पडत नाही. बघा, आपले वांगे कट करून झाले आहे. मी कढई तापायला ठेवली होती, कढई तापली आहे. त्यामध्ये आपण एक पळी तेल टाकून घेऊया. तेल तापलं आहे, आपण वांगे टाकून घेऊया. वांग्यांमध्ये हळद आणि मीठ टाकून घ्यायचं थोडंसं, त्यामुळे चव छान येते आणि हळदीमुळे वांग्यांना कलर पण छान येतो. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि पाच मिनिटं झाकण ठेवून वांगे शिजवून घ्यायचे. वांगे शिजता आहे तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. मी तीन चमचे धणे घेतले आहे. मंद आचेवर धणे भाजून घ्यायचे. धणे भाजून झाले आहे. आपण खोबरं पण भाजून घेऊया. मी सुकं खोबरं खिसून घेतलं आहे. खोबरं खिसून घेतल्यामुळे लवकर बारीक होते आणि मिक्सरचे भांडे पण खराब होत नाही, म्हणून मी खोबरं केव्हाही खिसूनच घेते. बघा, आपलं खोबरं पण भाजून झालं आहे. आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, धणे आणि जिरं बारीक करून घेऊया. आधी बारीक करून घ्यायचं, त्यामुळे जाडसर असं राहत नाही.
बघा, आपण बारीक करून घेतला आहे. त्यामध्येच आपण आलं आणि लसूण पण टाकूया. मी नऊ दहा लसणाच्या कड्या घेतल्या आहे. कांदा कांदा एक मोठा कांदा घेतला आहे. कांदा मी कच्चाच घेतला आहे. कच्च्या कांद्यामुळे भाजीची टेस्ट छान येते. एक टोमॅटो. बघा, आपलं वाटण तयार झालं आहे. आता आपण वांगे शिजले आहे की नाही चेक करूया. वांगे पण छान असे शिजले आहे. आपण आता एका बाउलमध्ये वांगे काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये आपण भाजी करणार आहोत. मी कढई तापायला ठेवली आहे. कढईमध्ये चार पळी तेल टाकून घेऊया. बघा, तेल तापलं आहे. आपण वाटण टाकून घेऊया. त्यामध्ये दोन चमचे मिरची पावडर पण टाकून घेऊया. खडा मसाला पण टाकून घेऊया. मी खडा मसाला बारीक करून घेतला आहे, तो टाकते. त्यामुळे भाजीची चव छान येते आणि सुगंधही छान येतो भाजीला. मंद आचेवर परतून घ्यायचा मसाला, त्यामुळे तेल सुटते. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकलं होतं थोडंसं, ते पण टाकून घेते आहे. त्यामुळे मसाला खाली लागत नाही, व्यवस्थित शिजतो. आता तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा. बघा, आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटते आहे. बघा, मसाल्याला किती छान असं तेल सुटलं आहे. आपण मसाल्यामध्ये वांगे टाकून घेऊया आणि थोडा वेळ शिजू देऊया, त्यामुळे वांग्यांना छान अशी चव येईल मसाल्याची. आता आपण पाणी टाकून घेऊया. मी त्या वांगे टाकले होते त्याच बाउलमध्ये पाणी घेतलं होतं, तेच टाकते आहे.
तुम्हाला जेवढ्या प्रमाणात भाजी करायची असेल तेवढं पाणी टाकून घ्यायचं. बघा आपल्या भाजीला किती छान अशी तरी येते आहे. चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं. तुम्हाला जर ह्या भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं असलं तर तुम्ही टाकू शकता, मी टाकलेलं नाही आहे. कोथिंबीर पण टाकून घ्यायचा आणि भाजीला छान अशी उकळी काढून घ्यायची. अशा प्रकारे तुम्ही जर भाजी बनवली तर तुम्ही परत परत बनवाल, एवढी छान भाजी होते मसाला वांग्यांची. बघा आपल्या भाजीला छान अशी उकळी येते आहे आणि कलर पण चेंज होतो आहे भाजीचा. बघा आपली मसाला वांग्यांची रस्सा भाजी तयार आहे. तुम्हाला जर मसाले वांग्यांची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.